चंदनझिरा येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हाजी गनी दाऊद खान यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस हाजी गनी यांच्या पाठीशी पूर्णपणे उभं राहील, माजी आमदार अरविंद चव्हाण यांचे प्रतिपादन. आगामी जालना महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. राज्यभरात पालिका निवडणुकीच्या तोंडावर राजकीय पक्षाचे प्रवेश सोहळे आणि इतर कार्यक्रम सुरू असताना जालना शहरात देखील पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात सुरू आहे. दरम्यान शहरातील चंदनझिरा सुंदरनगर परिसरातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हाजी गनी दाऊद खान यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार अरविंद चव्हाण यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केलाय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस हाजी गनी यांच्या पाठीशी पूर्णपणे उभं राहील असे प्रतिपादन माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी केले आहे. तसेच या जाहीर सभेला मोठ्या प्रमाणात नागरिकांचा प्रतिसाद मिळाला असून हाजी गनी दाऊद खान यांच्या पक्षप्रवेशामुळे चंदनझिरा येथील राजकीय गणिते बदलणार असल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळात होत आहे. असं शांत राहायचं.